नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे पनवेल महानगरपालिका येथे आणि मी दाखवतो पनवेल शहर जिल्हा काँग्रेस तालुका कमिटीच्या वतीने पनवेल महानगरपालिका येथे समस्येच्या धरणे आंदोलन केलेलं आहे आणि बघू शकता किती प्रमाणात लोक आहेत.
आपण पाहायला गेलं तर नागरिकांना ज्या
याचे नेतृत्व करत आहेत सुदाम पाटील सर आणि नंदराज मुंगाजी साहेब.
आणि अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसला रस्त्यावर उतरावयाची वेळ आलेली आहे. आम्ही सर्वसामान्य जनतेला ज्या मूलभूत सुविधा भेटल्या पाहिजेत त्यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत, धरणे आंदोलन केलेलं आहे.
जाचक मालमत्ता कर रद्द करा, पाणी समस्या, महानगरपालिका स्थानिक महानगरपालिका स्थानिकांना नोकरी मिळावी यासाठी हे धरणे आंदोलन आहे.
स्वरूप असं आहे की आम्ही प्रामुख्याने मागण्या भरपूर आहेत, मागण्या जेवढं सांगू तेवढ्या कमी आहेत, तर प्रामुख्याने सहा मागण्या आम्ही घेऊन आज
अशा काही मागण्यांसाठी आज आंदोलन आहे काँग्रेसतर्फे करण्यात आलेलं महानगरपालिकेसमोर.
महापालिका क्षेत्रात नागरिकांना झाल्या पाहिजे तेवढं होत नाही. पाणी येत आहे, त्यामुळे टँकर लॉबीचा फार मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. टँकर लॉबीला फायदा होत आहे.
बघू शकता महिलांचाही खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आहे.
कुठेतरी भाजप
सुरेश शेठ पाटील नावड्याचे जे अध्यक्ष आहेत काँग्रेसचे ते देखील इथे सम आहेत.
त्या कॉन्ट्रॅक्टदारांच्या माध्यमातून आपल्या गावाकडची मुलं आणून इथे नोकरीला लावत आहेत अशी कुठेतरी खबर.
सुरक्षेचाही खूप छान असा इंतजाम आहे, बघू शकता.
हॅलो.
वाहतुकीची काही कोंडी होऊ नये म्हणून स्वतः पोलीस रस्त्यावर उतरून ट्रॅफिक सोडवत आहे.
रघुपती राघव राजा.
कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.